नमस्कार, Savita's kitchen katta मध्ये आपलं स्वागत आहे. आपण आज करूया कटवडा. चला आधी आपण भाजीची तयारी करून घेऊया. पॅनमध्ये दोन चमचे तेल टाकले आहे. तेल गरम झाल्यावर जिरं, मोहरी, दोन कांदे बारीक चिरलेले परतून घ्यायचं. लालसर परतल्यावर त्यात चार हिरव्या मिरच्या, आलं लसूण पेस्ट केलेली टाकायची आहे. ते पण व्यवस्थित परतून झाल्यावर थोडं धनं हातावर चोळून टाकायचं आहे. धन्याचा स्वाद येत असतो. थोडीशी हळद टाकून परतून घ्यायचं. नंतर मॅश केलेला बटाटा छान व्यवस्थित परतून झाल्यावर चवीपुरतं मीठ टाकायचं आहे आणि वरून कोथिंबीर टाकून भाजी तयार झाली आपली. आता आपण कटाची तयारी करायची. त्यासाठी दोन मोठे कांदे उभे चिरलेले घ्यायचे आहेत. एक टोमॅटो घ्यायचा, सुकं खोबरं, धने पावडर, त्याच्यानंतर गरम मसाला, गोडा मसाला आणि मिरची पूड आणि ही आपली घरातली कांदा लसूण चटणी. चला पॅनमध्ये थोडंच तेल घालायचं. त्यात उभा चिरलेला कांदा लालसर होई होईपर्यंत परतून घ्यायचे. त्यानंतर सुकं खोबरं घालायचं. सुकं खोबरं बी व्यवस्थित परतून घ्यायचे, लाल होईस्तर परतून घ्यायचे. त्यानंतर हे सर्व मिश्रण टोमॅटो टाकला आहे, हा व्यवस्थित भाजून झाल्यावर थंड करायचा आणि मिक्सरला वाटून घ्यायचा आहे. आता आपण मिश्रण हे वाटून घेतले आहे, बारीक वाटून घ्यायचं आहे मिक्सरला. आता आपण कटाची फोडणी टाकूया. त्यासाठी आपण पॅनमध्ये दोन चमचे तेल, जिरं मोहरी फोडणी टाकायची, कढीपत्ता टाकायचा आणि आता आपण जो मिक्सरमधनं वाटून घेतलेला बारीक मसाला आहे तो टाकायचा. परत छान भाजून झाल्यावर तेल सुटेस तर भाजायचं आहे. आता कढईला तेल सुटत आहे, त्यात आपला आता मसाला टाकायचा आहे. एक चमचा गरम मसाला, गोडा मसाला, धने पावडर, सर्व मिश्रण व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. गोडा मसाला पण टाकून झालेला आहे. आता थोडीशी मिरची पूड, कलर येण्यासाठी आपण मिरची पूड घातलेला आहे आणि आपला घरातला कांदा लसूण चटणी पण टाकायची आहे. हे व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. गॅस बारीक करायचा आहे, कारण आपल्याला मसाला करपू द्यायचा नाही आहे. थोडं गरम पाणी घालून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, कारण त्या मिश्रणाला तेल सुटेल.
एकसारखे भाजून घ्यायचे. हे बघा तेल सुटलेलं आहे आणि व्यवस्थित मसाला सगळीकडे लागतो. पण कटात नेहमी गरम पाणीच घालावे. आता गरम पाणी आपल्याला हवे तेवढे कट करण्यास गरम पाणी घालायचं आहे. आता छान मिक्स करायचं. आता आपण ह्याला चवीपुरतं मीठ पण टाकून घ्यायचं आहे ह्याच्यात थोडा. बघा क कट कसा आला आहे बघा, तवंग खूप छान आहे. आता मीठ टाकलं आहे, एक उकळी येऊ द्यायची आणि आपला कट तयार झाला. आपण हा कट साईडला ठेवूया आणि आता आपण वड्याची तयारी. त्यासाठी डाळीचे पीठ घ्यायचं एक चार चमचे, त्यात थोडी मिरची पूड घालायचं, मीठ घालायचं, थोडा ओवा चोळून टाकलेला आहे. त्याच्यानंतर चिमटभर बेकिंग सोडा, आपला घरातला खायचा सोडा टाकायचा आणि थोडं जिरं पण टाकलेलं आहे. आता पाणी घालून व्यवस्थित एकसारखं मिक्स करून घ्यायचं. खूप पातळ करायचं नाही, थोडं जाडसरच ठेवायचं, म्हणजे आपल्या वड्याला कसं कवर छान येईल अशा पद्धतीने भिजवून घ्यायचं पीठ. आता आपण तळू वडे तळून घेऊया. आपण तेल गरम करायला ठेवलेलं आहे साईडला. हे असा छान वडा तळून आलेला आहे आपला, मस्त कलर आला आहे. आता आपण प्लेटिंग करून घेऊया. एका बाउलमध्ये वडा ठेवलेला आहे, असे गरमागरम तर्री आलेली कट घातलेला आहे, कलर खूप सुंदर आलेला आहे. आता त्याच्यावर आपण थोडीशी बारीक चिरलेला कांदा, कोथिंबीर आणि आपण लिंबू पिळायचा आहे. रेसिपी आवडल्यास शेअर, सबस्क्राईब, लाईक करा. बाय.